Hello friends, Satyavan Javir and family या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम तुम्हाला काल सुरू झालेल्या नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण आलेलो आहोत सांगलीचा नवरात्रोत्सव बघण्यासाठी. सांगलीच्या सांस्कृतिक वैभवात आता नवीन भर आलेला आहे. भक्ती, विचार आणि देवीचा जागर म्हणजेच 3.5 शक्तिपीठांचे भव्य मंदिर, या मंदिराची प्रतिकृती इथे आपल्याला साकारण्यात आलेले आहे. तर आपण तेच बघण्यासाठी आज आलेलो आहोत. तर हे आहे टाटा पेट्रोल पंपाच्या पाठीमागे, उद्योग भवन शेजारी, सरस्वती नगर, सांगली. दिनांक 3 ते 12 ऑक्टोबर या दरम्यान या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहेत. तर मंदिर दर्शनाची वेळ सकाळी 10 ते रात्री 10पर्यंत असणार आहे. तर करदर्शनम सांगलीचा नवरात्रोत्सव इथे आपण आलेलो आहोत. तर इथं त्यांनी 3.5 शक्तिपीठांचं तसेच ज्या स्त्रिया आहेत ज्यांनी स्त्रीशक्तीचा जागर करून स्त्रियांसाठी खूप काही केलेलं आहे, त्यांच्या देखील प्रतिमा इथे लावण्यात आलेल्या आहेत व 3.5 शक्तिपीठांचे हे प्रतिकृती साकारलेले आहे. तर तुम्ही बघू शकताय आपण इथे आलेलो आहोत. तर हे पहिलं शक्तिपीठ आहे, तुम्ही बघू शकताय सप्तशृंगी देवीचं आहे. तर खूपच सुंदर अशी देवीची मूर्ती आहे इथं सप्तशृंगी देवीचं. तर सप्तशृंगीचं दर्शन घेऊन आपण आता पुढे जाणार आहोत. तर खूपच सुंदर अशी आरास केलेली आहे इथे, कारंजे ते तुम्ही बघू शकताय. आणि खूप शांतताप्रिय वातावरण आहे, खूप प्रसन्न असं वातावरण आहे. तर हे दुसरं शक्तिपीठ आहे अंबाबाईचं, जे की कोल्हापूरचं आहे. कोल्हापूरची देवी तर आपल्या सांगलीकरांना सगळ्यांना माहितीच आहे. आणि हा लाईव्ह शो आहे जो की दुसऱ्या बाजूला चालू आहे. आणि खूपच सुंदर असं हे आहे. आता आपण पुढे जाऊया. पुढे ह्या देवीची सुंदर मूर्ती आहे आणि इथे प्रसाद वाटप चालू आहे. समोरच आरती घेण्यासाठी ठेवलेले आहे आणि खूपच छान असं ते प्रसाद वाटत आहेत. गर्दी नाही, काय नाही, खूपच छान वाटतंय. इतर ठिकाणी असं होत नाही. तर इथे तुम्ही शांततेने देवीचं दर्शन घेऊ शकता आणि देवीला खूप जवळून बघू शकता. तर हे याचे आयोजक आहेत पृथ्वीराज पाटील फाउंडेशन सांगली.
तर यांनी हा भव्य असं 3.5 शक्तिपीठांचा देखावा प्रतिकृती सादर केलेली आहे आपल्याला बघण्यासाठी. आणि हे शक्तिपीठ आहे तुळजाभवानी देवीचं, जे तुळजापूरला आहे तिथलं हे शक्तिपीठ आहे. आणि खूपच छान आहे की तुम्ही एका ठिकाणी या सर्व देवींचं दर्शन घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हा कार्यक्रम बघण्यासाठी अवश्य या 3 ते 12च्या दरम्यान खूपच विविध नाविन्यपूर्ण कार्यक्रम आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर आजचा कार्यक्रम होता स्वर सणांचे, सादरकर्ते परेश पेठे यांनी हा कार्यक्रम सादर केलेला आहे. तर अशा प्रकारचे कार्यक्रम इथे आणखी होणार आहेत. महाराष्ट्राची शक्तिपीठे, यशस्वी उद्योजिका जयंती कठाळे यांची मुलाखत, जागर स्त्री शक्तीचा, मोगरा फुलला आणि सारेगम प्रेम गायकांचे गायन इथे होणार आहे. तर एक वेळ या ठिकाणाला अवश्य भेट द्या आणि कार्यक्रमाचा आनंद घ्या. आणि आणखीही इतर विविध कार्यक्रम इथे केले जाणार आहेत. तर नक्की या ठिकाणाला भेट द्या आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thank you.